प्रवासी वाहतुकीचं कोणतंही साधन उपलब्ध नसलेल्या सातुळी आणि बावळाट गावात नियमित वेळेत आणि सुट्टीच्या दिवशी बससेवा उपलब्ध नसल्यामुळे विद्यार्थ्यांसह प्रवाशांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. याकडे अनेक वेळा लक्ष वेधूनही दुर्लक्ष केल्यानं संतप्त ग्रामस्थांनी सावंतवाडी एसटी आगार गाठून एसटी आगार प्रमुख निलेश गावित यांना जाब विचारला. यावेळी या दोन्ही ग्रुप गावच्या सरपंच सोनाली परब यांच्यासह शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अशोक दळवी आणि ग्रामस्थांनी आक्रमक भूमिका घेत या महत्त्वाच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष केल्याबद्दल आगार प्रमुख निलेश गावित यांच्यावर प्रश्नांचा भडीमार करीत त्यांना अक्षरशः धारेवर धरलं.
निघताना इथून किती वाजता निघाले आपण?
मला रिपोर्ट द्या आता.
आम्ही 3 दिवसाची घेतली.
3 दिवसाचे नको, आठवड्याभराची द्या. आज मी आले ना, उद्या तुमची वेळ येणार, परवा येणार आहे का? लिहून द्या तसं. मी सांगते तुम्हाला, ग्रामस्थ तुमच्याकडे काय येत राहायचं प्रत्येक वेळी? तुम्ही सोयी सुविधा ही कशासाठी असतात?
तिला काहीतरी 7 वाजता
एक दिवस समजा लेट झाली का आम्ही गप्प राहू. आज 9:15 आहे, आम्हाला 9ची करा.
ते बदलून पाहिजे.
आणि गणपतीच्या वेळात बस नाही. आमच्याच गावात का नाही बस?
एक दिवस सोडून द्या, एक दिवस सोडा.
गणपतीच्या दिवसात एकही बस आमच्या गावात येत नाही. आमची मला सांगा, आम्हाला बाजारात जायचं असतं, आम्ही कसं जाणार? प्रत्येक गावात नको ना बस, मग तुम्ही प्रत्येक गावातल्या बस बंद करा.
मी स्वतः आलो, कितींदा आलो, कितींदा आलो तुमच्याकडे. काय त्याला पद्धती आहे की नाही? मग का गाडी टायमात सुटत नाही? सरपंचांची तीन व्यथा आहे आणि ग्रामस्थांची सगळ्या. कितींदा आले, परवा परत आले, त्याच्या अगोदर आले. एका वर्षामध्ये जवळजवळ 20 ते 25 वेळा लोक आले. का सुधारणा करत नाही?
हे तर येत असतात, प्रत्येक वेळी येत असतात आणि मी प्रत्येक वेळी सरपंच म्हणून निवेदन त्या दिवशी एक महिन्यापूर्वी येऊन गेली.
किती रेकॉर्ड आहे निवेदन बघा तुमच्याकडे, एवढी ढीक झाला असेल की रद्दी करा आता, नाही तर
तो पत्र दिल्यापासून काहीच नाही कारवाई त्याच्यात. हे बघा साहेब.
यावेळी संतप्त ग्रामस्थांनी गावात नियमित वेळेत आणि सुट्टीच्या दिवशी बससेवा नसल्यामुळे विद्यार्थ्यांसह प्रवाशांना सामोरे जाव्या लागणाऱ्या समस्यांचा पाढाच वाचला. याबाबत तात्काळ कार्यवाही न केल्यास या दोन्ही गावच्या कार्यक्षेत्रात येणाऱ्या दाणोली बाजारपेठेत एसटी रोको आंदोलन करण्याचा इशाराही दिला. अखेर आगार प्रमुख निलेश गावित यांनी सकाळी 9:15 वाजता सुटणारी बस वेळेत सोडण्यासह शालेय सुट्टीच्या दिवशीही या बससह दुपारची बस नियमित सोडण्याची ग्वाही दिल्यानंतर तणाव निवळला आणि ग्रामस्थ शांत झाले. तसेच सायंकाळच्या सत्रात एक बस सुरू करण्याबाबतचं आश्वासनही त्यांनी दिलं.